देवळाली वडनेर रोडवरील असणारे कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सार्वजनिक अभ्यासकांमध्ये स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी आलेला सुरेश शहाणे, राहणार साकूरफाटा, इगतपुरी रोड असे युवकाचे नाव असून या युवकाची दुचाकी वाहन क्रमांक एम एच पंधरा एफ जे त्रेपन्न शून्य आठ ही वाहनतळात उभी असताना अचानक पेट घेतल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मात्र सार्वजनिक अभ्यासिकांमध्ये असणारे लायब्ररी असिस्टंट राज चुनियान यांनी तात्काळ अग्निशमन दलाला संपर्क करून घटनेची माहिती दिली. तात्काळ घटनेचं गांभीर्य बघून राजसह इतर वाचनालयात असलेले विद्यार्थी नागरिकांच्या मदतीने fire extinguisher, dry chemical powder वापरून आग आटोक्यात आणली गेली. या संपूर्ण घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र दुचाकी वाहनाचं मोठं नुकसान झालेलं आहे. नेमकी ही आग कशामुळे लागली हे स्पष्ट नसून वायरीच्या शॉर्ट सर्किटमुळे ही घटना घडल्याचा अंदाज अग्निशमन दलाच्या जवानांनी व्यक्त केला आहे. यावेळी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, अग्निशमन दलाचे मनोज भालेराव, जयदीप निसाळ, स्वप्नील कासार, आदित्य निसाळ आणि पथक घटनास्थळी दाखल झाले होते. एन सी एन न्यूजसाठी रोहन द्यानी, नाशिक.